नमस्कार, mahys kitchenमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी रानभाजी बनवणार आहोत जी खूप आयुर्वेदिक असते. तुम्ही फळ ओळखलंच असेल तर आज आपण बनवणार आहोत उंबराच्या फळाची भाजी. हे उंबर जे आहे ते अगदी कोवळं आहे, अगदी आपल्याला पिकलेलं जे आहे ते घ्यायचं नाही. आज अंजनेरी येथे जाण्याचा योग आला आणि तिथे अगदी कोवळी कोवळी अशी उंबराची फळं दिसली आणि विचार केला की चला आज आपण umbrachi bhaji बनवूयात. खूप औषधी अशी ही भाजी असते. वर्षातून आपण एकदा तरी ही भाजी खायलाच पाहिजे. इथे मी सर्व उंबराची फळं जी आहेत ते देठापासून मोकळी केलेली आहेत. या फळांमध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे. फळांना चीक असतो आपल्याला, त्यामुळे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत मिठाच्या पाण्यामध्ये. अगदी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवायची आहेत. बघा पाण्याचा रंग जो आहे तो किती बदललेला आहे. अगदी झाडावरची ताजी उंबरं असताना देखील भरपूर असा पाण्याचा रंग इथे बदललेला आहे. त्यामुळे आपण फळं जी आहेत ती दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. फळं सर्व धुवून झालेली आहेत. आता मी इथे कुकरमध्ये घालते. यामध्ये आता आपल्याला फळं जी आहेत ती पाण्यात जातील इतपत पाणी घालायचं आहे. साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि एक शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये बघा व्यवस्थित उंबराची फळं जी आहेत ती चांगली शिजलेली आहे. काढून घेऊ आपण सगळी. थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. हातानेच अगदी सहज तुटतात. तुम्हाला जसं असे हवं असेल जाड बारीक तसं तुम्ही करून घ्यायचे आहेत. सर्व फळं मी इथे बारीक करून घेतलेली आहेत. फोडणीसाठी मी इथे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. चांगल्या प्रकारे याला फोडणी घालायची आहे. थोडंसं तेल गरम झाल्यानंतरच हे सर्व घालायचं आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या बारीक केलेल्या, एक बारीक चिरलेला कांदा, हे सर्व आपण आता तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेऊ. पाव चमचा हळद आणि चवीनुसार लाल तिखट वापरायचं आहे. तेलामध्ये थोडंसं भाजून घेऊ आपण. एक चमचा धने पावडर. अगदी कमी गॅस ठेवलेला आहे मी इथे आणि मिरची जी आहे ती आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर पण आपल्याला दोन ते तीन मिनिट परतत राहायचं आहे आणि पाव वाटी मी इथे खोबऱ्याचा किस घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला भाजी जी आहे ती त्यामध्ये घालायची आहे आणि चांगली एकजीव करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ. या फळांमध्ये तेल जे आहे ते पूर्ण शोषलं जातं, त्यामुळे ते खूप कमी वाटतं. त्यामुळे सुरुवातीलाच तेल जे आहे ते अर्धा ते एक चमचा जास्त वापरायचं, त्यामुळे भाजी जास्त कोरडी होणार नाही. दोन ते तीन मिनिट आपण यावर आता झाकण ठेवू. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ. कोथिंबीर घातल्यानंतर पण आपल्याला इथे दीड ते दोन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. भाजी आधी शिजलेलीच आहे, पण तरी मसाले जे आहेत ते त्यामध्ये व्यवस्थित मुरण्यासाठी आपल्याला इथे झाकण ठेवून चांगली वाफवून घ्यायची आहे भाजी. आणि शेवटी पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
बघा, पौष्टिक अशी आयुर्वेदिक ही रानभाजी आहे. वर्षातून आपण एकदा तरी खायलाच पाहिजे. अशी ही उंबराची चवदार भाजी तुम्ही देखील करून बघा आणि नक्कीच खा. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.